ह्या काय म्हणतात, ते नाणे किती दिले ते सांगा, तुम्हाला किंमत सांगा, बरोबर आहे?
हो हो, किंमत.
कार्यकालानुसार कोणत्या काळात काय चालत होतं हे तुम्हाला माहित आहे का?
नाही.
संत ज्ञानेश्वराचा काळ म्हणजे 13वं शतक,
होय.
1200च्या नंतर 13वं शतक. तर त्या काळामध्ये गाईचा व्यापार होता, गाईचा
हो हो
व्यापार होता. त्याच्यानंतर आल्या कवळ्या, कवळ्या ज्या तुम्ही गाईच्या माळ्यामध्ये वगैरे होता
हो,
होय ना.
त्या कवळ्या. त्याच्यानंतर आला छिद्राचा पैसा, ज्याला भोकाचा पैसाही म्हणतात,
बरोबर.
बरोबर? ते आलं. त्याच्यानंतर साम्राज्यशाही आली आणि साम्राज्यशाहीमध्ये चालायच्या मुद्रा, त्या मुद्रांचा व्यवहार व्हायचा. त्याला काय म्हणाल तुम्ही? त्याची गिनती तुम्ही या रुपयामध्ये कशी लावा?
कशी?
100 मुद्रा, 200 मुद्रा, 500 मुद्रा असं म्हणता येईल, बरोबर आहे?
हो हो.
आणि तुम्ही तेव्हाचा काळ सांगता, आम्हाला म्हणता की म्हणते त्या दामू शेठीला किती किंमत दिली होती पैशाची. जेव्हा पैसाच नव्हता तर पैशाची किंमत लागेल का?
नाही.
पैसाच नव्हता पैशाची किंमत लागेल का?
नाही नाही.
अरे हे पहिले लक्षात घ्या तुम्ही, त्याच्यानंतर प्रश्न करा. आणि मी जे तुम्हाला विचारलं होतं, काय म्हटलं? गाडगे महाराजांनी त्या पंडिताच्या अंगावर पाणी झोकलं चंद्रभागा नदीतलं, तो काळ कोणता, तो पंडित कोणता?
हो
का माधव बुवा? वा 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 वा, मस्त आहे तो माधव बुवा. कोणाचं नाव सांगून दिलं झाला, माधव बुवा, रामबुवा, श्यामबुवा, आसाराम बुवा का काय म्हटलं? वा रे वा, असं होते का मॅडम? मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की तो काळ होता 1913चा.
हो हो.
1913चा काळ होता, म्हणजे वर्ष होत, त्या वर्षीची ती गोष्ट आहे. आता तुम्ही पाहून घ्या, गाडगे महाराजांचं पुस्तक वाचून घ्या. तुम्हाला पुस्तकाचं नावही सांगतो. पुस्तकाचं नाव आहे सत्य शोधक गाडगे बाबा. अजून काय सांगू, पाहून घ्या, पान नंबर 49. नाही मिळत तेव्हा मला मला सांगा पुढच्या गमतीमध्ये. आता तुमच्याशी लई गमती आहेत. वा वा. महापुरुषों को मन में बसा यह जाता,
होय.
हर में कभी वो राम नहीं होता. महापुरुषों को मन में बसाया जाता, हर पत्थर में कभी वो राम नहीं होता. मोल राजस का होता है, गिदड़ों का कभी दाम नहीं होता. महापुरुषों को मन में बसाया जाता, हर पत्थरों में राम नहीं होता. राजहंस का मोल होता है, राजहंस शाहीर नहीं है, मच्छी. राजहंस का मोल होता, कभी गिदड़ों का दाम नहीं होता. ताज शायरी का सबके सर पे जचता नहीं, क्योंकि शायरी करना भी अहरे गहरे का काम नहीं होता. शेर औलाद है हम भी डरना नहीं जानते, अरे मैदान में उतर जाए तो कभी हारना नहीं जानते. शेर औलाद है हम भी डरना नहीं जानते, मैदान में उतर जाए तो हारना नहीं जानते.
नहीं जानते,
तो समझते होंगे अपने आप को. मैडम जी, चोला बदलने से कभी नियत नहीं बदलती, और सपने देखने से कभी वो हकीकत नहीं बदलती. बदलती. अकेले के तरक्की से सियासत नहीं बदलती, और मालदारों के बस्ती में झोपड़ी लगाने से कभी हैसियत
नहीं बदलती.
नहीं बदलती. मी काय म्हणतो ऐका माझं गाणं. मैं कहीं कभी ना बन जाऊं तेरे प्यार में है कविता, मैं कहीं कभी ना बन जाऊं तेरे प्यार में है कविता,
मैं कहीं कभी
समरों का मुनिवरों का. दुय्यम याला नाही म्हणत. पुन्हा एकदा सांगतो मॅडम, चांगलं लक्षात घ्या. तुम्ही मला आपला आयडियल मानता त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you. तुम्ही मला मान देता, गुरुजी म्हणता वगैरे वगैरे, पण हे दुय्यम आहे. या ठिकाणी तसं काही चालणार नाही. ते स्टेजच्या खाली उतरल्यावर एकामेकाच्या पाया पडलो तरी चालेल, पण हे दुय्यम आहे. दुय्यम ही दुय्यम सारखी झाली पाहिजे, बरोबर आहे ना?
होय ना.
पण शायरी याचं नाव आहे मी भाऊ तुमच्या समोर सट्टा म्हणला म्हणला ना, दुय्यमच्या गाण्याबरोबर माझे दोन गाणे झाले, तुमचं एकच गाणं काऊन?
हो.
होय.
माझे दोन गाणे झाले, तुमचं एकच गाणं काऊन? हा, अरे ठेकेदाराने विनंती करायला पाहिजे होती, भाऊ मला 5 मिनिटं द्या, मला या गायला शायराच्या गाण्याची तोड द्यायची आहे,
हो हो.
असं म्हणायला पाहिजे होतं. एका दोन शब्दात तरी एका कडव्यात तरी मला सत्ता तोडायला पाहिजे होता. अरे याचं नाव शायरी आहे, समजलं का?
होय ना.
विचारा जुन्या लोकांना, काजी साहेब बरोबर आहे का? थोडं बोलतो काय? नाहीतर तुम्ही म्हणा एखादं गाणं, मी त्या गाण्याची एका तरी कडव्याची तोड देईल म्हणजे देईल, त्याचं नाव शायरी.
देईन देईन देईन.
अशी शायरी नाही होत. गेला चुल्यामध्ये मा सट्टा, गेला फुलं बट्टा लावून, वा रे वा, त्याला म्हणते शायरी आहेत ना हो. तुमच्याकडे धुरंधर माणसं आहेत ना,
हो ना.
तुमच्याकडे धुरंधर माणसं आहेत, समजलं काय? तुम्ही असे तसे आहात का? तुम्ही स्वतःला एवढं कमजोर नका समजू, समजलं का?
नाही नाही.
तुम्ही माझ्यासारख्या चांगल्या 36 पैलवानाले पलटवून टाकता, ते ताकद आहे तुमच्यामध्ये.
हम्म.
होय ना.
तुम्ही स्वतःला काहून एवढा कमजोर समजता? मा अहो भाग्य आहे, कायचं भाजीचं भाग्य आहे. हो ना, राजाने केली लाली झाली, गावात ठरवली शाहीर झाली, गावाला ठरवलं शाहीर झाली, मा जोडीमध्ये ठरवलं मा बरोबरची शाहीर आहे,
झाली झाली झाली.
बरोबर.
मतलबच येत नाही. लायल्या मोठ्याचा काय प्रश्नच नाही.
हो. नाही.
वा रे वा, आता हे गाणं म्हणतो, तोडा गाणं तोडा आणि हे शिका. तुम्ही जर मला आपला आदर्श मानत असाल तर मग शिकण्याचा प्रयत्न करा. मॅडम, मी गर्वाच्या गोष्टी करत नाही, मी तरी कोणापासून शिकत आलो नाही का?
होय.
आमचे आदर्श होते परशुरामजी, आमचे आदर्श होते श्रीरामजी, नाही का?
हो हो.
आम्ही त्यांच्यापासून शिकलो का? आमच्या माईच्या पोटातून घेऊन कोण कोण निघला का?
नाही.
नाही.
वा रे वा. मग मी काय म्हणतो, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, वारो का मुनी वारो का जुळा है एक धागा, हो, वालों का मुलीवरों का जुळा है एक धागा. चला मॅडम, पहिला डाव माझा आहे, पहिली फेरी माझी आहे, समजलं काय? चला माझ्यासोबत इतिहासामध्ये चला, मी नेतो तुम्हाला खोलवर इतिहासामध्ये.
हो हो,
हा काय होता, हा काय होता की 9 दिवसाचा हप्ता होता.
पहिले 9
किती? 9 दिवसाचा. आता 7 दिवसाचा हप्ता आहे. पहिले 9 दिवसाचा हप्ता होता आणि 9 दिवसाचे नाव 9 मुलीवरावरून पडले होते. दिवसाचे नाव 9 ऋषी होते. पण त्याच्याहून काही कारणास्तव झगडा झाला, त्यांच्यामध्ये वाद झाला आणि म्हणून दोघ जण बाहेर निघले, मग राहिले 7 आणि म्हणून त्या 7 ऋषीच्या नावावर हे 7 दिवसाचे नाव आहेत. हा इतिहास आहे, वाचा ना. अरे लोक या अभ्यासाला बसतात का शायराले काही अभ्यास आहे तो दोन गोष्टी सांगल आम्हाला.
सांगा सांगा.
याचं नाव आहे शायरी, समजलं का? नाही तर चोरकं ढोरकं घेतलं हे तर कोणीही भेटते.
हो ना,
रस्त्याचे शाहीर नाही का? आता आल्या तुम्ही रात्री गंमत करून, आल्या ना गंमत करून, सांगा बरं कोणता इतिहास, कोणता अध्याय गावल्या, सांगा ना कोणता अध्याय गावल्या. याचं नाव शायरी आहे. मॅडम पैसे कमवायचे अनेक मार्ग आहेत मग.
हो
होय ना,
पैशासाठी शायरी नाही मॅडम, तसं नाही. आणि मी तुमच्यावर तसा इल्जाम लावत नाही, समजलं का? तुम्ही सुंदर शाहीर आहात, शायरी सुंदर आहे तुमची, तुम्ही अभद्र शब्द बोलत नाही याची मला गॅरंटी आहे, म्हणून तर तुमच्याशी मी कार्यक्रम घेतो, समजलं काय? आता मला काय माझ्या वयाच्या आत का तुम्ही नाही, समजलं काय? परंतु कार्यक्रम कार्यक्रमासारखा झाला पाहिजे. जर शिकायची प्रवृत्ती आहे तर मग शिका, आहे ना?
खरंच.
आणि म्हणून मी काय म्हणतो, वारो का मुलीवरो का जुडा है एक धागा. मग ते ऋषी काय म्हणत आपसामध्ये, इतवार में जो मजा है, म्हणजे खाण्यापिण्याचा आधी आडवं उभं चालते ना इतवारी, आहे का नाही का?
हो ना,
इतवार में जो मजा है शनिवार में ना होगा. इतवार में जो मजा है शनिवार में ना होगा. वारों का मुनिवरों का जुड़ा है एक धागा. वारों में जो मजा है शनिवार में ना होगा. इतवार में जो मजा है शनिवार में ना होगा. वारों का मुनिवरों का जुड़ा है एक धागा. वारों का मुनिवरों का जुड़ा है एक धागा. वारों का मजा है शनिवार में ना होगा. पुन्हा गोष्ट सांगतो मॅडम, ते तुम्ही चांगली लक्षात ठेवा.
सांगा.
तुम्हाला जर मी मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर एक माणूस तुम्हाला उत्तर देऊ शकते, कारण का त्याला ते गोष्ट माहीत आहे.
माहिती आहे.
हा, आणि त्या शाळेबरोबर तुमचे कार्यक्रम होते, माझे नाही होत. हा, थैल्या, हा हा, त्याच्यात तुम्हाला माहीत आहे, मी सांगेल मग कानामध्ये तुमच्या कोणत्या शाहीरचं नाव आहे म्हणून. त्या शाळेसोबत कार्यक्रम करताना हा प्रश्न त्याला विचारला, हा, मग तो उत्तर सांगत तुम्हाला, कारण का त्याच्याजवळ पुस्तक आहे, त्याच्या बापाला ते उत्तर सांगितलं आहे ना, म्हणून मी तुम्हाला नाव सांगून राहिलो. समजले मॅडम? तुमच्या लक्षात आलं असं, सोडा जाऊ द्या.
हो हो हो,
क्या बात है? अरे ये हकीकत है, कोई ख्वाब नहीं,
नहीं.
और रुतबा दिखाती हो मैडम मगर वो रुबाब नहीं.
क्या बात.
ये हकीकत है कोई ख्वाब नहीं, आज रुतबा दिखाती हो मगर वो रुबाब नहीं.
हो हो.
ये हकीकत है कोई ख्वाब नहीं, रुतबा दिखाते हो मैडम मगर वो रुबाब नहीं.
ख्वाब
महफिल तो सजी है मगर आप में वो शबाब नहीं. और कुछ भी कहो सुरमा मैडम, पर ये मेरे सवाल का जवाब नहीं.
नहीं.
ये पुरानों का है किस्सा, नमुनीवर थे इकट्ठा.